मालेगाव महानगरपालिकेच्या रस्त्यावरील सर्व व्यावसायिकांना सूचना करण्यात येत आहे की मालेगाव महानगरपालिका प्रभाग 1च्या वतीने तसेच मालेगाव महानगरपालिकेच्या चारही प्रभागाच्या वतीने शहरातील मुख्य रस्त्यावरचे जे तात्पुरते अतिक्रमण व्यावसायिक आहे, ज्यांनी खोके, टपरी, हातगाडी व कच्चे पक्के पत्राशेड लावले आहे रस्त्यावर, त्यांनी ते स्वतःहून काढून घ्यावे. कारण की मालेगाव महानगरपालिका तसेच पोलीस प्रशासनाच्या वतीने संयुक्तिक कारवाई सुरू करण्यात आलेली आहे. तरी नागरिकांनी आणि व्यावसायिकांनी, छोटे मोठे व्यावसायिकांनी आपले कच्चे पक्के स्वरूपाचे जे काही अतिक्रमण असेल ते त्यांनी स्वतःहून काढून घ्यावे. हे मालेगाव महानगरपालिका आणि पोलीस प्रशासनाच्या वतीने जाहीर सूचना आपल्या सर्वांना देण्यात येत आहे. तसेच पूर्ण मालेगाव शहरामध्ये या स्थानिक न्यूज चॅनलच्या वतीने सुद्धा लोकांना सूचित करण्यात येते आहे की त्यांनी आपले आपले अतिक्रमण हे स्वतःहून काढून घ्यावे आणि या बातमीच्या माध्यमातून आपण सर्वांना सूचना करण्यात येत आहे.
आज पोलीस प्रशासनाच्या माध्यमातून कॅम्प भागामध्ये गेल्या 2 दिवसापासून अतिक्रमण मोहीम चालू आहे. 2 दिवसापूर्वी कॅम्प पोलीस अधीक्षक दुगड साहेब यांनी सर्व दुकानदारांना सूचना केलेल्या होत्या की आपल्या दुकाने आपण काढून घ्या. त्या पद्धतीने बऱ्याच लोकांनी दुकाने काढलेल्या आहेत, परंतु आज महानगरपालिका प्रशासन आणि पोलीस प्रशासन आज संयुक्त माध्यमातून अतिक्रमण मोहीम चालू आहे. आणि मी संबंधित अधिकाऱ्यांशी संपर्क साधला असता त्यांचं म्हणणं असं आहे की ही प्रशासकीय कारवाई आहे आणि रोडावर ॲक्सिडेंट होतात, ट्रॉफिक जाम होती, त्यामुळे आमची ही अतिक्रमण मोहीम आहे. त्यानंतर ही जी जागा आहे पोलीस वसाहतीची जागा आहे, आमच्या जागेत लोक व्यवसाय करतात आहे, म्हणून आम्ही ती अतिक्रमण मोहीम राबवतोय. मी आज स्वतः साहेबांना भेटून विनंती केलेली आहे की साहेब, आपण अतिक्रमण मोहीम काढत आहात, आनंदाची गोष्ट आहे. जिथं कुठं खरोखर ॲक्सिडेंट होतात, अतिक्रमणाला खरोखर त्रास आहे ट्रॉफिकला, तिथला अतिक्रमण काढण्याला आमचा विरोध नाही. परंतु आज हे जे सर्व लोक व्यवसाय करतात हे सुशिक्षित बेरोजगार लोक आहेत. आज 2 दिवसापासून यांचे रोजगार बुडालेले आहे आणि आता परत ही अतिक्रमण मोहीम चालू आहे. आज महानगरपालिकेने येऊन थोडासा अतिथीपणा पण केलेला आहे. लोकांच्याही लोकांचे टपऱ्या तोडण्याचा त्यांनी प्रयत्न केला, पण आपण त्यांना थांबवलं, आपण त्यांना वेळ मागितला, लोक काढतात ते काढू द्या, तुम्ही अतिथीपणा करू नका. परंतु माझी प्रशासनाला विनंती आहे, पोलीस प्रशासन असेल, महानगरपालिका प्रशासन असेल, की मालेगाव शहरामध्ये रस्त्यावर व्यवसाय केल्याशिवाय पर्याय नाही. जर ह्या लोकांचे जर रोजगार विस्थापित झाले, ह्या लोकांना 2 पर्याय एक तर गुन्हेगारीकडे वळणं, नाही तर मग भीक मागणं, नाही तर मग स्व इच्छेचं मरण पत्करणं, हे या लोकांच्या हातात आहे. जर यांच्या रोजा रोट्या बंद झाल्या त्यांनी करायचं काय? पोलीस प्रशासनाला आमची विनंती आहे की शहरामध्ये सगळीकडे स्वच्छता दिसली पाहिजे, साफसफाई दिसली पाहिजे, लोकांना सहज मार्गाने जाता यायला पाहिजे. मान्य आहे, पण हे लोक पोटं भरतील कुठं? महानगरपालिकेकडे जागा आहे का की या ठिकाणी तुम्ही व्यवसाय करू देऊ शकतात? कुठे जागा नाही. जिथं जागा आहे तिथून करोडो रुपयाचे गाळे बांधले, तिथं गाळ्यांमध्ये लोक कसं काय घेतील? तुम्ही अतिक्रमण धारकांसाठी गाळे बांधा, हॉकर्स गाळे बांधा की जो व्यवसाय करतो तोच त्याच्यात भाग घेऊ शकतो. सोमवार बाजाराच्या गाळ्यामध्ये ज्यांचा काही संबंध नाही त्या लोकांनी चार चार गाळे अडकवून ठेवले, भाड्याने दिलेले गाळे.
तुमचं हॉकर्स युनियन तयार झालेलं, त्याचं काय झालं?
मातोश्री हॉकर्स युनियनच्या माध्यमातून 2017 पासून मी लढा देतोय की महानगरपालिका प्रशासनाला मी ज्या वेळेला मॉड्युलर हॉस्पिटल तिथं नव्हतं त्या एक जागेची मागणी केली होती, 1071 शाळेची मागणी केली होती की ह्या मोठ्या जागा आपल्या आहेत, या ठिकाणी तुम्ही मोठं मार्केट तयार करा, वाहनतळ तयार करा, त्याच्यात बीफ मार्केट आहे, भाजीपाला मार्केट आहे, इतर व्यावसायिक सायंकाळचे व्यावसायिक आहे, मग चायनीज असेल, पावभाजी असेल, सर्व प्रकारच्या लोकांना त्या ठिकाणी आपण रोजगार देऊ शकलो असतो.
साहेब सांगून गेले तर तुमची दुकानं उचलून घ्या.
परंतु महानगरपालिका प्रशासनाने त्याच्याकडे स्पेशल दुर्लक्ष केलेलं आहे.
आम्ही साहेबांना विनंती करून सांगितली, हा साहेब आम्ही उद्या उचलून घेऊ.
मग महानगरपालिका प्रशासनाचीच मानसिकता नाही.
आम्ही ना नसताना माझं मिस्टर आजारी, मी दवाखान्यात गेले नसताना त्यांनी माझी टपरी पाडली, सगळ्यांचीच पाडली. आम्ही इज्जतनी पोट भरत होतो, रोजी रोटी आम्ही पोट इज्जतनी कमवत होतो, 2 नंबरचा धंदा नाही करत होतो. 2 नंबरचा धंदा केला असता तेव्हा त्यांनी उचलला असतं. आम्ही गरीब लोक पोट भरायचे कुठं?
आम्हाला रोजीरोटी द्यावं, कारण की आम्ही धंदा केल्याशिवाय आम्हाला पर्याय नाही. आमच्या मागे आईवडील आहे, परिवार आहे. जर उद्या चालून म्हणजे आम्हाला दोन रोजीरोटी भेटली तर आम्ही करायचं काय? तर आम्हाला पर्याय काहीतरी करा बुवा. आम्हाला नोकरी तरी द्या, मग नोकरी तरी द्या आम्हाला. आम्ही शिक्षण झालेले आहे, तरी आम्हाला नोकऱ्या नाही. आम्ही धंदा केल्याशिवाय आम्हाला पर्याय नाही. त्यामुळे एवढीच विनंती आहे की गोरगरिबाला तुम्ही जास्त दुखवू नका.
की बा आम्ही बघा गरीब लोक आहे, आम्ही सगळे हातावरचे लोक आहे.
बस एवढं.
जे बी इथं रोडावर बसतात ते सगळे हातावरचे लोक आहे. रोज कमवतो, रोज पोट भरतो. आणि माझी परिस्थिती इथं म्हणजे सगळ्या लोकांना माहिती आहे. माझ्या मागे पण नाही आहे आणि पुढे पण नाही आहे. मी स्वतः कमवते आणि स्वतः पोट भरते. आज जर तुम्ही ते दुकानदारीच आमची बंद करून टाकली तर आम्ही कुठं जायचं?
काय कारवाई साहेब आणि काय सांगाल?
ही मालेगाव महानगरपालिका माननीय आयुक्त साहेब तसेच पोलीस प्रशासनाचे DYSP Duggal साहेब यांच्या वतीने शहरातील जे रस्त्यावरील आणि खुल्या जागेवरती जे अतिक्रमण झालेले, ज्याबाबत मालेगावच्या नागरिकांना येण्या जाण्याकरिता तसेच बाकीच्या गोष्टीची जी रहदारीला अडचण होत आहे त्या अडचणीसाठी आपण हे मुख्य रस्त्याचे जे कामं चालू आहे ते रस्ता रुंदीकरण असो किंवा खुल्या जागेवरती वॉल कंपाऊंड असो, या जागेवर जे बेकायदेशीरपणे व्यवसाय करीत आहे त्यांच्याबाबत हे अतिक्रमणाची कारवाई मालेगाव महानगरपालिका पोलीस प्रशासनाच्या वतीने सुरू करण्यात आलेली आहे.
त्यांचं म्हणणं आहे की तुम्ही इंटिमेट केलं नाही त्यांना.
ते इंटिमेट करण्याची काहीशी आवश्यकता वाटत नाही, कारण की चारही प्रभागामध्ये खास करून प्रभाग 1 मध्ये जे आपला अतिक्रमणाचं गस्ती वाहन आहे तो दैनंदिन रुटीनमध्ये प्रत्येक प्रभाग 1च्या मुख्य रस्त्यावर गस्ती घालत असताना सूचना देत असतो आणि त्याबाबत प्रत्येक व्यावसायिकाला सूचना देणे हे असं काही बंधन नाही आहे. पण रस्त्यावर अतिक्रमण करत आहे त्यांना पण माहिती आहे की आपण अतिक्रमित जागेवर बसून व्यवसाय करीत आहे, तर प्रत्येक वेळेस आपल्याला सूचना देणे हे नियमानुसार योग्य नाही.